गणपती बाप्पा मोरया. आज आपण बनवणार आहोत घरगुती उकडीचे मोदक, जे दिसायला सुंदर, चवीला गोड आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी खास आहेत. पहा ना, मोदक मधून तूप वाहताना किती सुंदर दिसतंय. सुरुवात करूया. एक किसलेला नारळ घेऊन एक वाटी तांदूळ पीठ, अर्ध वाटी दूध, एक वाटी गूळ, एक छोटी वाटी मेवा, दोन चमचे खसखस, एक चमचा इलायची पूड, अर्धा चमचा मीठ. सामग्रीची यादी आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. सर्वात आधी खसखस छान भाजून घ्या, यामुळे मोदकाचा स्वाद दुप्पट होतो. खसखस भाजून आपली तयार झालेली आहे. नंतर नारळाचा किस हलक्या आचेवर भाजून घ्यायचा आहे आणि त्यात दोन चमचे तूप घालायचे, यामुळे सारणाला अगदी नाजूक टेक्स्चर येतो. आता मध्ये जागा करून आपण तूप टाकणार आहोत आणि त्यामध्ये काजू बदाम परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर नारळात आपण त्याला मिसळणार आहोत. आता आपण गूळ टाकणार आहोत आणि त्याला हलवून घ्यायचंय. गूळ छान वितळेपर्यंत आपण त्याला मिक्स करत राहणार आहोत. आणि आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत आणि भाजलेली जी आपण सुरुवातीला खसखस तयार केली होती ती पण आपण यामध्ये टाकणार आहोत. सारण कोरडं ठेवू नका, थोडं ओलसर असेल तर मोदक छान जिभेवर विरघळणारी चव येते, त्यामुळे त्याला ओलसर आपण ठेवणार आहोत. आणि आता आपले सुगंध चविष्ट सारण तयार आहे. तयार झालेलं सारण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सारण बाउलमध्ये काढून झाले. आता आपण करूया उकडीचं पीठ. पॅनमध्ये समान प्रमाणात दूध आणि पाणी घ्यायचं आहे. जितकं पाणी तितकंच दूध. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडं गरम झालं की त्यात तांदळाचं पीठ टाकून पटकन हलवायचं आहे त्याला आणि नंतर झाकण ठेवून थोडं वाफवून घ्यायचं आहे.
नंतरनं पीठ वाटीत काढून गरम असतानाच हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच मळा, यामुळे मोदकांना फाटत नाही. हाताला थोडं पाणी किंवा तूप लावलं की पीठ मऊ, लवचिक आणि एकसंध होतं. आणि बघा, परफेक्ट मोदकाचं पीठ आपलं तयार झालं आहे. मळलेलं पीठ थोडं सेट होण्यासाठी झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत आपण स्टीमर प्लेटला तुपाचा हलका हात लावून घेऊयात, त्यामुळे मोदक चिटकणार नाहीत. आता रेसिपीचा मजेशीर भाग, मोदक बनवणं. साच्यात आधी थोडं तूप लावायचं, मग पीठ पसरवायचं. पीठ पसरून झाल्यानंतर ना मधोमध आपण आता सारण भरणार आहोत. ओलसर जिभेवर रेंगाळणारं सारण भरून झाल्यानंतर ना आपण पुन्हा खाली पीठ पसरवणार आहोत आणि साच्यामध्ये आपला मोदक पूर्णपणे भरून झालेला आहे. आता आपण साचा उघडून घेऊयात आणि बघा, सुंदर मोदक तयार झाला आहे, छान असा सुरेख. आता पटदिशी आपण इतर मोदक पण बनवून घेऊयात. मोदक झाल्यानंतर प्रत्येक मोदकावर आपण एक केसर ठेवला की दिसायला आणखी आकर्षक वाटते. आता हे सगळे मोदक स्टीमरमध्ये ठेवून दहा ते बारा मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. आणि बघा, आपले उकडीचे मोदक छान तयार झालेले आहेत. आता आपल्या मोदकांना प्लेटमध्ये सजवा. गणपती बाप्पासाठी नैवेद्य आणि आपल्या घरच्यांसाठी अप्रतिम गोड पदार्थ. बघा ना, किती छान दिसत आहेत हे मोदक. आता आपण मोदकाला मधून तोडूयात आणि त्यामध्ये छान असं तूप टाकूयात आणि चविष्ट मोदक खायला आपण तयार आहोत. बघा, हे आतमध्ये रेंगाळणारं तूप आणि गोड असं सारण. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, BhukBuster चॅनलला सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पासाठी मोदक नक्की बनवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. Happy cooking. Ganpati Bappa Morya.